सर, कारवाई केली त्याची माहिती कशी मिळाली व किती मुद्देमाल जप्त आहे काय?
अ, आम्ही गुप्त माहितीच्या अधिक अ, आधारे ही कारवाई केली गेलेली आहे. याच्यामध्ये आज सकाळी आम्ही एकोणीस चार पंचवीस रोजी अ, आमचे पथकातील अ, स अन्न सुरक्षा अधिकारी आणि आम्ही आणि एल सी बीचे पी आय साहेब यांच्या अम, सहकार्याने नळदुर्ग टोलनाका अ, येथे अकरा वाहनं अ, ही जी सुपारी घेऊन अ, कर्नाटकमधून दिल्लीकडे चाललेली होती ती आम्ही अ, अडवून त्याची तपासणी केली. तपासणीमध्ये सदर वाहनातील सुपारी ही अ, खराब आणि किडलेली असल्याचे आढळून आल्याने आम्ही सदर वाहनातील त- सुपारीचे नमुने घेतलेले आहेत आणि सुपारीचा उर्वरित साठा अ, अंदाजे दोन कोटी एकोणसाठ लाख त्रेपन्न हजार दोनशे रुपये अ, हा ताब्यात घेतलेला आहे.
आणि बाकी मुद्देमाल किती आहे त्याच्यामध्ये? मुद्देमाल किती आणि सुपारी किती?
मुद्देमाल म्हणजे ही सुपारीच आहे. अ, ही दोन कोटी एकोणसाठ लाख त्रेपन्न हजार दोनशे रुपयाची सुपारी आहे.
किती वजन किती असेल अंदाजे काय?
वजन साधारणतः पंचवीस टनाची एक अ, पंचवीस टन एका वाहनामध्ये आहे.
साधारणतः या सुपारीचा वापर कुठे होतो व याचा एक रॅकेटचा संशय आहे का याच्यामध्ये काही?
कुठून आली होती?
अ, ही कर्नाटकमधून आली होती आणि दिल्लीकडे चालली होती. अ, आम्ही अ, अ, जे वाहनचालक आहे त्यांच्याकडे चौकशी केली, तथापि त्यांना काही त्याची अ, व्यवस्थित उत्तर देता आले नाही आणि अ, आम्हाला संशय आहे की ते मनुष्य सेवनास अ, त्याची वाहतूक केली जाते किंवा त्याचा उपयोग केला जात असेल, त्यासाठी आम्ही अ, कारवाई केलेली आहे.
इंडोनेशियन सुपारी.
प्राथमिक माहितीनुसार अशी माहिती आहे की ते इंडोनेशिया सुपारी मिक्स आहे त्यामध्ये. तुम्ही काय सांगाल?
अ, याबाबत विश्लेषण अहवाल आल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये स्पष्ट होईल.
फक्त आपण जो आता अमाऊंट सांगितली ती फक्त वाहनांची का फक्त माल सुपारीची अमाऊंट, त्याच्यामध्ये वाहनांची.
फक्त सुपारीची, अ, वाहनांची किंमत नाही, वाहन आपण जप्त केलेलं नाही, त्याच्यामुळे वाहनांची किंमत त्याच्यामध्ये आलेली नाही.
ओके.